एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक एक मिनिट, एक मिनिट.
यामध्ये राज्यामध्ये राज्याबाहेरून इथे येत असतात भोगव्यामध्ये. अ, तुम्ही कुठून आणि इथला तुमचा अनुभव कसा आहे?
ॲक्च्युली आम्ही लोक आलो आहे मुंबईवरून, तर आम्ही सध्या बाईक राईड करून आलो आहे, डायरेक्ट भोगव्यामध्ये आलो आहे. कारण की आम्ही कुठे पण जातो फिरायला तर एकदम प्रॉपर त्याचं निवड निवड करूनच जातो त्या परिसराची. आणि भोगवे आमच्यासाठी म्हणजे एकदम खास होता. आणि इकडचे बीचेस सर्वात मेन क्लीन आहेत, सर्वात जास्त. वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायला भेटते, बाकी सर्व गोष्टी तुम्हाला करायला भेटतात. आणि परिसराची खूपच सुंदर अशी एक इकडे ठिकाण आहे परिसराचं.
स्पेशल म्हणजे लीलाचं इथे मालवणी स्पेशल जेवण मिळतं, कसं तुम्ही कसं वाटलं तुम्हाला?
जेवण एकदम उत्ती उत्तम आहे आणि घर खरंच खरंच बोलायचं म्हणलं तर एकदम घरची टेस्ट आहे आणि खूपच छान वाटलं जेवण.
तुमचं नाव?
माझं नाव मयूर जायगडे.
भोगवे गावामध्ये पर्यटनाचा हंगाम सुरू झालेला आहे, एकतीस डिसेंबर येतोय. कशा प्रकारे पर्यटनांचा उत्साह इथे आपल्याला पाहायला मिळतो?
बघा, मी एक ह्या गावातला पर्यटन व्यावसायिक आहे. मी महेश सामंत, लीलाज बांबू हाऊस नावाचं एक पर्यटन प्रकल्प मी चालवतो. निश्चितपणे आपण म्हणताय त्याप्रमाणे भोगवे गाव हा नववर्षाच्या स्वागतासाठी सिद्ध झालेला आहे. भोगवे गावाची एक विशेष खासियत आहे, ह्या समुद्रकिनारा एक स्वच्छ समुद्रकिनारा आणि राहणीमान लोकांचं एक स्टँडर्ड आहे. ह्या सगळ्याचं हे करून ह्या गावाचं ब्ल्यू फ्लॅगसाठी नॉमिनेशन झालं होतं. त्यामुळे Maharashtra च्या नकाशावर नव्हे तर देवा देशाच्या नकाशात भोगव्याचं एक विशेष स्थान आहे. म्हणूनच तर काल आपल्याकडे गेल्या ह्याच्यात सचिन तेंडुलकरसारखे उत्कृष्ट खेळाडू आपल्या गावात आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी इथे आले, कारण भोगव्याचं नाव Maharashtra च्या नकाशावर आहे. अशा या सुंदर या ठिकाणी समुद्रकिनारा, स्वच्छ समुद्र, अशा ठिकाणी निश्चितपणे हा गाव सज्ज झालेले. पर्यटकांनी समुद्रकिनारे असतील, ॲग्रो टुरिझम हा भाग असेल, सगळा पर्यटकांनी फुल झालेला आहे. आज भोगव्यात कुठेही जागा व्यवसायाच्या ह्यानी शिल्लक राहिलेले नाही. सगळीकडे पर्यटनच्या दृष्टीने सगळे व्यावसायिकांचे ह्याचे रूम सगळे भरलेले आहेत आणि अजून जरी रूम असते तरी भरलेले आहे. त्यामुळे निश्चितपणे गाव हा संपूर्णपणे नववर्षाच्या स्वागतासाठी सिद्ध झालेला आहे.
अ, अंदाजानुसार किती दाखल झाली असतील भोगव्यामध्ये? भोगव्यामध्ये काय पाहण्यासारखं आहे?
भोगव्यात बऱ्याचशा प्रमाणात पर्यटक हे दाखल झालेले आहेत. आज जे पर्यटक येत आहेत त्यांना जागासुद्धा राहायला मिळत नाही, अशा प्रकारे व्हिजिट देण्यासाठी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक दाखल झालेले आहेत. पुढचा प्रश्न आपला काय होता?
एकंदरीत अं, काय पाहायचं इथे?
हां, आता भोगव्यात येऊन तुम्ही काय पाहाल? असा निसर्गाने असं काय आपल्याकडे देणगी दिलेली आहे की हा समोर जो तुम्ही पाहताय तो देवबागसारखं बेट आहे, अरबी समुद्र आणि कर्ली रिव्हर ह्याचा संगम, आपण जे आहोत ह्या संगमावर, आणि एका बाजूला डोंगर, आंब्याने फुललेल्या ह्या बागा आणि निसर्गरम्य असं हे दृश्य हे तुम्ही भोगव्यात निश्चितपणे तुम्हाला भोगवे गाव पर्यटकांना खुणावतोय. तर ह्या हे आकर्षण हे पर्यटकांना खूप भावतं. आणि स्वच्छ समुद्रकिनारे इतर भागाच्या तुलनेत अतिशय सुंदर व्हाईट सँड, सुनामीसारखा आयलंड, चांगले वॉटर स्पोर्ट्स आणि स्वच्छ समुद्रकिनारे हे पर्यटकांना खुणावतात.
तर पर्यटकांनी कसं यायचं, काय सुविधा आहे?
भोगव्यात यायचे तर प्रामुख्याने एक अभिमानाची गोष्ट आहे की चिपीसारखा विमानतळ जो पर्यटनासाठीच आहे, हा चिपीसारखा विमानतळ सुरू झालेला आहे. ह्याच्यावरनं पुण्यासारख्या ठिकाणी डेली फ्लाईट्स आहेत, हैदराबाद आहे, बेंगलोर आहे. त्याशिवाय रेल्वे, सगळ्या प्रकारच्या रेल्वे ह्या आपल्या इथून जवळ आहे, कारण बावीस किलोमीटरवर कुडाळ आहे, रेल्वे स्टेशन आहे. तर ही साधनं आणि मुंबई गोवा आता पूर्णत्वास आलेला आहे. तर ह्या सगळ्या माध्यमातून पर्यटक या ठिकाणी भेट देत आहेत.
हां हां.
एकतीस डिसेंबर आहे आणि नवीन वर्ष स्वागतासाठी कसं वाटलं भोगवे आणि तुम्हाला सिंधुदुर्ग कसं वाटलं?
भोगवे खरंच खूपच सुंदर आहे. खरं तर आम्ही भोगवे हे निवडलं कारण की आम आम्ही असं आम्हाला असं कळलं की भोगवे हे नॉमिनेशन नॉमिनेट झालं आहे सगळ्यात स्वच्छ सुंदर बीचेससाठी, व्हाईट सँड क्लिअर बीचेस. इकडचे वॉटर स्पोर्ट्स खरंच खूप चांगले आहेत. आणि इकडनं आम्ही निवतीचा आज पूर्ण प्रवास केला. निवतीचं लाईट हाऊस, म्हातारीची चूल, खूपच छान पॉईंट्स दाखवले गेले. आणि इकडे आम्ही स्कुबा डायविंग पण केलं. फर्स्ट टाईम आमचा लाईफचा एक्सपिरियन्स होता, खूपच छान होता. खूप भीती वाटली आ अगोदर, पण नंतर त्यांनी एवढ्या छान पद्धतीने स्कुबा करवलं की आम्हाला असं काय वाटलंच नाही आणि खूपच सुंदर झालं ते एकदम. म्हणजे आमचा लाईफचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, खूपच छान होता स्कुबाचा. आणि अजून काय?
अं, मालवणी जेवणाचा आस्वाद घेतला, कसं लिलाजमध्ये कसं वाटलं?
हो, खरंच खूपच छान आहे जेवण, एकदम घरासारखं आहे. असं प्रॉपर मालवणी चव, इकडचं सगळं परिसर, व्ह्यू एकदमच छान आहे. असं एकदम मन आकर्षित झालं.
तुमचं नाव?
शिवानी मयूर जायगडे.